Hi, good morning, Shri Swami Samarth. सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. इथं माझं सगळं आवरून झालेलं होतं सकाळी. त्याच्यानंतर मी ज्ञानदाची आज स्कूल होती, तिच्या टिफिनसाठी आप्पे बनवले होते. आप्पे फक्त तिच्यासाठीच बनवले होते, कारण आमच्या सगळ्यांचा सोमवारचा उपवास होता आज. नंतर ती इथे आवरत होती. त्याच्यानंतर इथे मी स्कूलला सोडायला आलेली. आमच्या गेटच्या समोरच तिची स्कूल आहे, फक्त रस्ता क्रॉस करायचे. नंतर मी रात्रीच्या जेवणासाठी वरण आणि भात कुकरमध्ये लावला.
आज मी बनवणार आहे खारं वांग. त्याच्यासाठी वाटण करण्यासाठी कांदा घेतलाय, हिरव्या मिरच्या घेतल्यात, कोथिंबीर घेतले, खोबरं घेतले, आलं घेतले, लसूण घेतले आणि शेंगदाण्याचं कूट घेतले. आता हे कूट सोडून हे बाकीचं मी सगळं मिक्सरच्या भांड्यात बारीक करणार आहे. आता हे सगळं मी बारीक करून घेतलेलं आहे. वांगी पण चिरून घेतलेली आहे तिथे. आता मी तेल आता मी तेल टाकून घेत आहे. आता मी कढीपत्ता टाकता, जिरं, मोहरी आणि हे वाटून घेतलेलं वाटण, हिंग टाकला, हळद आणि मीठ टाकायचं आणि शेंगदाण्याचं कूट आणि हे सगळं परतून घ्यायचं व्यवस्थित. आता मसाला परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला वांग्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा, सगळ्या वांग्यामध्ये भरून घ्यायचा. सगळ्या वांग्यामध्ये मसाला भरून घेतलाय. आता ह्याच्यात थोडंसं पाणी ओतायचं, तुम्हाला किती पाहिजे त्याच्यावर तुम्ही ओतू शकता.
वांगं झाल्यानंतर मी इथे भाकरी करत होते. भाकरी झाल्यानंतर आम्ही जेवण करून घेतलं आणि भांडी आणि किचन ओटा साफ करून घेतला. Thank you.